अहो ऐका ना, संध्याकाळी आपल्याला लग्नाला जायचं आहे ना?
हा जायचं आहे ना मग, जा जा तयारी कर. हा हा.
हा, बरं बरं ठीक आहे. अहो ऐका ना, कुठली साडी नेसू ह्याच्यातली, कुठली छान वाटेल?
अगं काय तू पण एक टाइमपास आहे का? कुठे तुझं स्वतःचं घरचं लग्न असल्यासारखं तू एकदम ही नेसू का ते नेसू, नेसायची कुठली तरी जायचं, कशाला उगाच तुला टाइमपास नको ते पाहिजे, काय कळत नाही यार.
अहो ती माझी नवीन पर्स काढून दे ना, वर माळ्यावर ठेवलेली आहे, माझा हात नाही वरती पोचत आहे, काढून द्या ना.
अगं काय करायचं तुला नवीन पर्सला, घे ना जुनीच, काय होतं तेव्हा त्याला. काय यार डोक्याला तापच आहे.
बरं मग जरा पार्लरला तरी जाऊन येते, जरा टचअप वगैरे करून येते जरा.
अरे यार तू तर अशी तयारी करते ना जसं काय तुझं स्वतःच लग्न आहे आणि तू स्वतःच नवरी आहे. अगं जा ना, तुला जे काय करायचं ते कर, जा जा आणि पटकन तयारी कर आणि निघ लवकर. अगं ए चल, झालं का ग तुझं? चल पटकन, आता उशीर नको करू, चल चल पटकन.
हा चला झालं.
अगं अशी.
अ, मग मग काय झालं? तुम्हीच तर म्हणालात ना कुठं तुझं लगीन आहे न कुठं तू नवरी मुलगी आहे न काय एवढा नटापटा. चला आता चालतंय असं, चला चला.